आम्ही काय म्हणतोय आमच्या सेम नंबरचा कसा म्हणतोय ना त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फसव चढवा म्हणतोय ना आम्ही पण त्याच्या आम्ही काय स्वरूपी मागणी करतोय की ड्रगचा विषय आपल्या लेकरासाठी चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पाहिजे बसला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रगचं व्यसन केलं लोक श्याव झाले आणि जी त्याच्यावर बंद हवा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती चोर झाली का आणि मंत्री मोदी मला सांगायचे ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि बाप लढत आहे तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकणं चुकाय का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला पण आम्ही नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण नाही मला त्याच्यात आम्ही आहे बेक्र चक होता कुणासारखे ड्रग

त्यापूर्वी मी काही वृत्तपत्रांमध्ये आणि काही चॅनलच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर तुमचा मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की सर मी धाराशिवचा पालकमंत्री या ठिकाणी होते आणि ह्या जिल्ह्यामध्ये ऊर्जा भवानी मंदिराच्या सारख्या पवित्र ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये ग्रस्त व्यापार प्रमाणात तर आपले हे आपले कृषी अधिवेशन हे दाखवते आणि मुख्यमंत्रींनी त्याला अनुरोध केलेले निवडणूक स्पष्टपणे प्रवित करत आहेत त्यानंतर जो मुद्दा मुद्दा आहे तो मुद्दा कोणत्या कोणत्या पद्धतीने केला सुद्धा बाहेर आलो बायकागाडीने पुजाकांनी परत उपस्थितीसाठी सांगितले आणि हे लगेच संस्कृतीला संगीतीला आवाहन आवडत काढले तुम्ही असे तुम्ही बायका नाव असेल कोणी पक्षात असेल भले तो भाजप पक्षाचा असला तरी किसीनी बोलणं देता

कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठली कुठलाही नेता ह्या प्रकरणात असे तर माननीय उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली त्यानंतर माहिती सांगतो की स्वातंत्र्या ज्या ज्या पद्धतीनं वित्त या मागते त्या ज्या पद्धतीनं संपर्क पकडले कुठल्या आरोपीवर कुठल्या टाकले त्यानंतर आता काय काय झालेलं आहे त्यांना आहे का रिफेक्ट झालेली आहे त्यानंतर मी विचारला आरोपी किती आहे त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अकरा आरोपी कुठले आहेत त्यांनी डेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी आयुष्यभर कितपत पडलं पाहिजे डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये डिपार्टमेंटला द्या अशा मी सूचना दिलेल्या माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आवडलं येणार नाही जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बनतील काही काळजी होतं बावीसच्या बावीस सभागृती अटक करतील आणि पोलीस त्यांना त्यांची जागा उभे की हवी आज या ठिकाणी देतो आणि हा विषय संपव अस